नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, संगमनेर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीत संगमनेर सेवा समितीच्या वर्चस्वात भर पडत चालली आहे. संगमनेर सेवा समितीचे प्रमुख आमदार सत्यजित तांबे यांना प्रभाग क्रमांक पंधरामधील अपक्ष उमेदवार रईस खान महबूब खान पठाण यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी उपनगराध्यक्ष वसीम शेख, प्रभाग क्रमांक पंधरामधील उमेदवार मुजीब खान उर्फ लालाबाई, प्रभाग क्रमांक अकरामधील उमेदवार डॉक्टर दानिश खान, अनिस शेख, माजी नगरसेवक शफीबाई तांबोळी, झहीरबाई शेख आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समाज माध्यमावर काय प्रतिक्रिया मिळाली आहे बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
वार्ड नंबर पंद्रह में जो अपक्ष उम्मीदवार है हमारे रईस भाई, रईस खान महबूब खान पठान, हम नीलकमल वाले, इनसे हमने एक रिक्वेस्ट की थी कि ये जो इलेक्शन है जो संगमनेर सेवा संगमनेर सेवा समिति की तरफ से लड़ा जा रहा है, इसका मकसद है संगमनेर की तरक्की के लिए, संगमनेर के अवाम की खुशहाली के लिए और संगमनेर की अ, मतलब बेहतरीन संगमनेर बनाने के लिए और खूबसूरत संगमनेर बनाने के लिए। हम चाहते थे कि ये अपना योगदान इस संगमनेर की तरक्की के लिए अपना दे, इसलिए हमने इनसे रिक्वेस्ट की कि हमारे साथ आकर इस संगमनेर सेवा समिति की मदद में अपना भी एक रोल अदा करे, कि ये अपना समर्थन सबके सामने जाहिर करे।
माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी आमदार और माननीय आमदार सत्यजीत तांबे और डॉक्टर हर्षलजी तांबे, इनकी सबकी विनंती के ऊपर है, यांची सर्वांच्या विनंतीवरून तसेच आमचे सेवा समूहचे शोएबभाई सर्वेसर्वा यांच्या विनंतीला मान देऊन मी आज वार्ड क्रमांक पंधरामधून आपलं जे संगमनेर शहर सेवा समिती आहे यांना मी पाठिंबा जाहीर करतो. आणि आणि तसेच कोणत्याही आर्थिक किंवा आर्थिक तडजोडीला बळी न पडता मी निस्वार्थीपणे पाठिंबा जाहीर करतो. निस्वार्थीपणे संगमनेर सेवा समिती यांचे जे नगराध्यक्ष आहे आपले मितालीताई, डॉक्टर मितालीताई यांना नगराध्यक्ष म्हणून सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करा. तसेच जेवढे पण आपले नगरसेवक आहे त्यांना चांगल्या भरघोस मतांनी विजयी करा असं मी सगळ्यांना विनंती करतो.
संगमनेर अ, नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आमचे मित्र अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांनी अर्ज भरला होता, रईस खान मेहबूब खान पठाण, नीलकमल नीलकमल यांनी मी त्यांचा खूप आभारी आहे. त्यांनी अतिशय आमच्या सर्वांच्या विनंतीला थोरात साहेबांनी पण त्यांना विनंती केली होती, सत्यजित तांबे, आणि त्यांनी आमच्या सर्व विनंतीला मान देऊन आज आपल्या संगमनेर सेवा समिती बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली, सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली या सेवा समितीने एक सगळ्या संगमनेर शहरामध्ये एक नवीन अशा विकासाची गंगा आणण्यासाठी ही सेवा समिती तयार केली आहे. आणि या निवडणुकीसाठी आमचे मित्र रईसभाई यांनी हा पाठिंबा दिला. खरं तर त्यांचे खूप कर्तृत्ववान आहेत ते ते स्वतःसुद्धा या निवडणुकीसाठी एक त्यांच्याजवळ योग्यता होती, परंतु आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आणि विशेषतः जे काही बाळासाहेब थोरात आणि सत्यजित तांबे यांनी एक नवीन स्वप्न पाहिले संगमनेरचं, की आपल्या सर्वांच्या मदतीने थोडंसं राजकारणाच्या पलीकडे जाऊन चांगल्या लोकांनी एकत्र यावं, या संगमनेर शहराची प्रगती करावी आणि या संगमनेर शहरामध्ये बंधुभाव आणि एक शांततेचं वातावरण कायम करावं, कायम आपलं शहर आनंदी आणि शांत त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आपलं शहर हे आता पुढेच आहे आपण खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आजही आपली प्रगती थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढी मोठी झाली आहे की आपण खरोखर खूप पुढे आहोत. परंतु आता त्याला आणखीन वेगळ्या प्रगतीच्या टप्प्यावर नेण्यासाठी सत्यजित आमदार सत्यजित तांबे यांनी दृढ निश्चय केला आहे आणि ते सगळं विचारात घेऊन रईसभाईंनी केवळ आपल्या शहराच्या विकासासाठी हा त्याग ते करत आहेत. आम्ही निश्चितपणे त्यांच्या या त्यागाची आम्ही सर्वजण दखल घेऊ आणि त्यांना पुढे समाजसेवेची संधी करण्यासाठी आम्ही निश्चितपणे ते आमच्याबरोबर काम करतील, ते आमचे एक सहकारी म्हणून काम करतील अशी मी त्यांना या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.